नमस्कार मित्रांनो, घरकुलसाठी वाढीव पैसे येणार का? भरपूर अशा लाभार्थ्यांच्या माध्यमातून कमेंट्स येत आहेत. त्या कमेंट्सचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून 100% मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे. ही योजना ग्रामीण भागासाठी व शहरी भागासाठी राबवली जाते. आता आपण समजून घेऊया ग्रामीण भागासाठी एका घरकुलसाठी किती अनुदान दिले जाते व शहरी भागासाठी किती दिले जाते. ग्रामीण भागामध्ये दोन पद्धतीचे या ठिकाणी अनुदान दिले जाते. सर्वसाधारण घटकासाठी 1,20,000 रुपये आणि डोंगराळ घटकासाठी 1,30,000 रुपये या पद्धतीने एका घरकुलसाठी अनुदान सध्या ग्रामीण भागासाठी दिले जाते. आता यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत शहरी भागासाठी 2.5 लाख रुपयांचा बजेट एका घरकुलसाठी दिला जातो, म्हणजेच 2,50,000 रुपये एका घरकुलसाठी दिलं जातं. म्हणजेच आता शहरी भागासाठी व ग्रामीण भागासाठी दिले जाणाऱ्या अनुदानामध्ये खूप मोठा फरक आहे. याबाबत काही सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सुद्धा प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे की या दोन्हीमध्ये इतका फरक का? कारण सध्याची महागाई आहे, ग्रामीण भागासाठी वेगळी नाही किंवा शहरी भागासाठी वेगळी नाही, दोन्हीमध्ये एक समान बजेट असायलाच पाहिजे, अशी सुद्धा मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या माध्यमातून सुद्धा चालू वर्षासाठी म्हणजे चालू वर्षामध्ये अनुदान वाढीवसाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे की वाढीव अनुदान मिळालाच पाहिजे, कारण सध्याच्या महागाई आहे, या महागाईच्या काळामध्ये 1,20,000 किंवा 1,30,000 मध्ये घरकुल पूर्ण होत नाही. त्यासाठी सध्या केंद्राकडे प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. केंद्राकडून या संदर्भात अजून मंजुरी मिळालेली नाही. मंजुरी कधीपासून येईल याची शक्यता या ठिकाणी दर्शवण्यात आलेली आहे. तर बघा, एप्रिलचा जेव्हा अर्थसंकल्प सादर केला जाईल यामध्ये वाढीव अनुदान येऊ शकतो. सध्या तरी या संदर्भात कोणताही उल्लेख केंद्र सरकार व राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेला नाही. जेव्हा केंद्र सरकार यासाठी निधी अनुदान वाढवेल तेव्हा राज्य सरकारच्या सुद्धा ज्या काही विविध योजना राबवल्या जात आहेत त्याचे अनुदान सुद्धा वाढवले जाईल असं आश्वासन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. जेव्हा यासाठी तरतूद केली जाईल, मंत्रिमंडळाचा निर्णय येईल किंवा शासन निर्णय घेण्यात येईल तेव्हा सर्वप्रथम आपल्या चॅनलवर अपडेट येणार आहे. घरकुलच्या संदर्भात तुम्हाला जी काही अपडेट पाहिजे असेल, अर्ज करण्यापासून ते घरकुल मिळेपर्यंत ज्या काही तुमच्या शंका असतील त्या सर्व शंका आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर समजून सांगत असतो व खरी माहिती आपल्या चॅनलवर येत असते. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.